नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अजिंक्य भैया टेकवडे यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी नाकारली. माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे यांना मोठा धक्का. पुरंदर हवेलीचे माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे यांचे चिरंजीव, उच्च विद्याविभूषित व यशस्वी उद्योजक अजिंक्य भैया टेकवडे व उच्च विद्याविभूषित सून सानिका अजिंक्य भैया टेकवडे या दोघांनाही अनुक्रमे बेलसर माळशिरस गटातून व कोळविहिरे गणातून भारतीय जनता पक्षाने उमेदवारी नाकारल्याने अशोक भाऊ टेकवडे व त्यांच्या समर्थकांना मोठा धक्का बसला आहे. अशोकराव टेकवडे यांच्या एकाही समर्थकाला उमेदवारी मिळालेली नाही. खरं तर मुलाच्या राजकीय भविष्यासाठीच अशोक भाऊ टेकवडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. अजिंक्य भैया टेकवडे हे जवळार्जुनचे माजी सरपंच असून गेले आठ वर्ष ते बेलसर माळशिरस गटात व नीरा शिवतक्रार गटात नीरा पंचायत समिती व कोळविहिरे गणातून निवडणुकीची तयारी करीत होते. अजिंक्य भैया टेकवडे हे भारतीय युवा मोर्चाचे राज्य संघटनेत पदाधिकारी आहेत. अजिंक्य भैया टेकवडे यांनी अनेक प्रकारच्या स्पर्धा आयोजित करून तरुणांचे मोठे संघटन केले होते. अनेक पुरस्कार वाटून बचत महिला गट, वारकरी संप्रदाय व विद्यार्थी यांना मदतीचा हात ब अजिंक्य भैया टेकवडे यांनी दिलेला होता. विशेषतः कोरोना काळात गरजूंना मोठ्या प्रमाणात किराणा किटचे वाटप त्यांनी केले होते. धन्यवाद.